उपवासाला तेच ते पदार्थ खाऊन बऱ्याचदा कंटाळा येतो, तोंडाची चव जाते. अशा वेळेला वाटतं काहीतरी चटपटीत खावं, मग तो या प्रकारचा चिवडा का असेना. पण नेहमी नेहमी तोच तो बटाट्याचा चिवडा जर खाऊन तुम्ही कंटाळला असाल किंवा बटाटे तुमच्या शरीराला सूट होत नसतील तर या पद्धतीने रताळ्याचा चिवडा एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. बनवायला अतिशय सोपा आहे, ना उकडायचं टेन्शन आहे ना सुकवायचं टेन्शन आहे. अतिशय कमी वेळामध्ये जास्त काही भांडे न भरवता, पसारा न घालता कमीत कमी साहित्यांमध्ये कुरकुरीत महिना दोन महिने टिकणारा हा चिवडा जर असेल ना, मग तुम्ही एक दोन दिवस कशाला हो, महिनाभरही उपवास धरायला तयार व्हाल. तर नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेचच या सोप्या साध्या कृतीला सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी अर्धा किलो रताळी घेतलेली आहेत. जास्तच मोठ्या आकाराची नकोय किंवा जास्तच कोवळीही नकोय, अशा पद्धतीची मध्यम साईजची रताळी घ्यायची, जी कापायला फारच सोपी पडते. कोवळी रताळी घेतली तर त्यामध्ये चिकाचं प्रमाण जास्त असतं आणि मग तयार केलेला किस पटकन काळा पडतो. तर जास्तच जाड रताळी असेल तर ती कापायला जास्त कठीण जाते. अशा पद्धतीची मध्यम आकाराची रताळी व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर याची साल काढून टाकायची. आणि तुम्हाला माहिती आहे का, बटाट्याच्या तुलनेमध्ये रताळे आपल्या शरीराकरिता फारच गुणकारी आहे, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ए आहे, भरपूर सारे खजिने तर आहेच, पण त्याचसोबत मोठ्या प्रमाणात फायबर असून पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंटनी परिपूर्ण आहे. उपवासाच्या दिवशी फक्त तुम्ही मुठभर हा चिवडा खाल्ला तर दिवसभर तुम्हाला भूक लागणार नाही, कारण यामध्ये हाय फायबर आणि कमी प्रमाणामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स आहे. आता एक रताळं साळून घेतलं की लगेचच ते कट करायला घ्यायचं. एकाच वेळेला संपूर्ण रताळी साळून ठेवायची नाही, नाहीतर ती लवकर काळी पडतात. आता या रताळ्याचे आपण वेफर्ससारखे काप करून घेणार आहोत. मध्यम जाडीचे करायचे, ना जास्त पातळ असावे ना जास्त जाड असावे. आता हे काप एकावर एक ठेवायचे आणि या पद्धतीने लांब लांब कट करून घ्यायचं, ज्यामुळे आपल्याला मध्यम जाडीचा रताळ्याचा किस मिळेल. जर तुम्हाला ही पद्धत वापरायची नसेल तर रेग्युलरची बटाटा किसायची किसणी असेल किंवा खोबरं किसायची किसणी असेल त्याने हे रताळे किसून घेतले तरी देखील चालणार आहे. फक्त किसणी थोडीशी मध्यम जाडीची वापरा, एकदम बारीकच किसणी वापरली तर रताळ्याचा किस थोडासा तेलकट होऊ शकतो किंवा तो तळताना लवकर करपू शकतो. तर बघा, या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने याचे मी लांब लांब काप करून घेतेय. तर तुम्ही साईडला ठेवलेलं रताळं बघत असाल, त्याला बघा लगेचच चीक सुटायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे ते थोडंसं काळं पडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळेच तर तुम्हाला सांगितलं ना, एका वेळेला फक्त एकच रताळं कापायचंय. आणि ज्या वेळेला आपण हा तयार झालेला किस तळत असू ना, त्यावेळेला साईडला तुम्ही दुसरं रताळं कापलं तरी देखील चालणार आहे. यामुळे तुमचा वेळ आणि मेहनत दोन्हींची बचत होईल.
आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तयार होणारा किस अति जास्त प्रमाणात जाडा नसावा. जर जास्तच जाड जाड किस असेल तर तो तळायला जास्त वेळ लागतो आणि काही वेळेला तो लवकर नरमही पडू शकतो, कारण व्यवस्थित तो तळला जात नाही. त्यामुळे मी व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने एवढ्याच जाडीचे हे काप तयार करून घ्यावेत. आता तुम्ही म्हणाल हा रताळ्याचा किस काळा पडतोय तर आपण हा पाण्यात टाकला तर चालेल का? पण जर तुम्ही हा पाण्यात टाकला तर तुम्हाला हा परत सुकवून घ्यावा लागेल. यामुळे वेळ आणि कष्ट दोन्ही वाया जातील, त्यामुळेच मी ही पद्धत वापरलेली आहे. आता बघा, हे तीन रताळे साईडला ठेवले आहेत. ज्या वेळेला हा किस तळत असेल ना त्यावेळेला मी साईडला ते रताळे देखील साळून कट करून घेईल. आता तुम्हाला माहितीच आहे बटाट्याच्या तुलनेमध्ये रताळं थोडंसं चवीला गोड असतं, तर हा किस व्यवस्थित असा सॉल्टी फ्लेवरचा होण्याकरिता किंवा किस अळणी लागू नये याकरिता मी तीन ते चार चमचे पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ व्यवस्थित असं विरघळून घेतलंय. या मिठाचा वापर मी तुम्हाला पुढे सांगते. आता साईडला मी लगेचच तेल गरम व्हायला ठेवलेलं होतं. या तेलामध्ये सुरुवातीला फक्त एखादी काडी टाकून बघायची, ती पटकन लगेचच तेलावर तरंगायला लागली किंवा तळायला सुरुवात झाली तर समजायचं तेल अगदी अचूक आपलं गरम झालेलं आहे. लगेच यामध्ये मुठभर किस सोडायचा. सुरुवातीचे तीन मिनिटे गॅस फुल ठेवायचा, नंतर लगेचच कमी करून द्यायचा. जोपर्यंत बुडबुडे थोडेफार कमी होत नाही तोपर्यंत हा किस झाऱ्याने हलवायचा नाही. आता बऱ्यापैकी बुडबुडे कमी झाले आहेत. आता त्यावेळेला यामध्ये दोन ते तीन चमचे मिठाचं पाणी घालूयात. कदाचित तुम्हाला हे मिठाचं पाणी टाकताना भीती वाटेल, तेल अंगावर उडतं की काय असं वाटेल, पण तेल अजिबात उडत नाहीये, कारण रताळी देखील आपली अजूनही ओलसरच आहे. त्यामुळे आपण टाकलेलं हे मिठाचं पाणी लगेचच रताळी ओढून घेता आणि त्यामुळे या किसाला छान असा सॉल्टी फ्लेवर येतो. आता हा किस आपल्याला जोपर्यंत यातील बुडबुडे पूर्णतः कमी होत नाही तोपर्यंत व्यवस्थित असा खमंग तळून घ्यायचा आहे. तर बघा, काही वेळानंतर आपले बुडबुडे बऱ्यापैकी कमी झाले होते आणि यातील रताळ्याचा किस जो आहे तो बऱ्यापैकी हार्ड झाल्यासारखा जाणवतोय. याचा रंगही हलकासा बदामी सरळ आलाय. यावरूनच लक्षात येतंय आपला किस व्यवस्थित तळला गेलाय. लगेच हा मी एका डिशमध्ये काढून घेते आणि पुन्हा एकदा सेकंड बॅच तळून घेते. सेकंड बॅचच्या वेळेलाही सेम प्रोसेस करायची. सुरुवातीला दोन ते तीन मिनिटे गॅस फुल ठेवायचा आणि नंतर तो कमी करायचा. असं केल्यामुळे आपला रताळ्याचा किस जास्त तेलकट न होता व्यवस्थित असा कुरकुरीत तळला जाईल. तर बघा, आपली ही सेकंड बॅच देखील अगदी व्यवस्थित अशी तळून झाली आहे. बुडबुडे एकदमच कमी झाले आहे आणि त्यासोबत हा किस झाऱ्यामध्ये घेऊन बघितला की लगेच हार्ड झाल्यासारखा जाणवतोय, रंगही बदललेला आहे. लगेच हा तेलामधून काढून घेते. यातील एखादी काडी मी तुम्हाला हातावरही घेऊन दाखवते. बघा किती मस्त अशी हार्ड झाली आहे, कुरकुरीत दिसतीये.
अगदी सेम पद्धतीने आपल्याला हा व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त काळापर्यंत आपला चिवडा टिकेल आणि तो लवकर नरमही पडणार नाही. लगेच यातील संपूर्ण एक्स्ट्राचं तेल निथळून घ्यायचं आणि या पद्धतीने एखाद्या ताटामध्ये किंवा टिश्यू पेपरवर चिवडा काढून घ्यायचा आहे. सेम पद्धतीने आपला संपूर्ण किस तळून झालेला आहे. आता आपण तळूयात शेंगदाणे. तर वाटीभर शेंगदाणे मी एवढ्या किसाकरिता घेतलेले आहेत. शेंगदाणे तळत असताना गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवा, जेणेकरून हे खरपूस खमंग तळले जातील. या पद्धतीने याला डार्क रंग आला किंवा याची साल तडकली की समजायचे आपले शेंगदाणे देखील खमंग असे तळून झाले आहेत. शेंगदाणे आपल्याला जास्तही तळून घ्यायचे नाही, नाहीतर याची कडसर टेस्ट येते. याचसोबत तुम्हाला आवडत असल्यास ड्रायफ्रूट्स आणि त्याचसोबत सुक्या खोबऱ्याचे कापही तळून घेऊ शकता. मी नाही वापरत आहे. आता सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतल्या, या देखील तळून घेऊयात. जोपर्यंत मिरच्यांना छान असे पांढरटसर डाग पडत नाही तोपर्यंत या तळून घ्या, कारण आपल्या जर मिरच्या व्यवस्थित तळल्या गेल्या नाही तर चिवडा लवकर नरम पडू शकतो. जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर याऐवजी तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. संपूर्ण साहित्य तळून घेतल्यानंतर लगेच आता यामध्ये घालूयात दीड चमचा पिठी साखर, अर्धा चमचा मीठ. मीठ शक्य असल्यास थोडंसं खलबत्त्यामध्ये ठेचून घ्या, ज्यामुळे याची पावडर तयार होईल आणि चिवड्याला ती पटकन चिकटेल. सोबतच पाव चमचा आमचूर पावडर घातली आहे, यामुळे चिवड्याला मस्त असा टँगी फ्लेवर येईल. आता हा व्यवस्थित असा मिक्स करून घेते. तर बघा, संपूर्ण घातलेली जिन्नस या चिवड्याला अगदी व्यवस्थित अशी चिकटली गेली आहे, कारण आपला चिवडा जर असा तेलकट आणि गरम गरम होता. मस्त असा चटपटीत फ्लेवरचा, महत्त्वाचं म्हणजे खूप सारा पौष्टिक कुरकुरीत रताळ्याचा किस किंवा रताळ्याचा चिवडा तयार झालाय. तयार झालेला चिवडा हवाबंद डब्यात ठेवला तर अगदी व्यवस्थित असा महिनाभर टिकतो. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.